सीताराम हनुमान हर हर महादेव. श्री शिवलीलामृत अध्याय चौदावा. श्री गणेशाय नमः. भस्मासुरहरणा भाललोचना भार्गवरद भस्मलेपना भक्तवत्सला भवभयहरणा भेदातीत भूताधिपते भवानी वरा भक्ततारका भोगीभूषणा भूतपालका भविकरक्षका भवभयहारका भक्तरक्षका भवशोषणा त्रिपातशमाना त्रिदोषहारका त्रिगुणातीता त्रिपुरांतका त्रिभुवनजनका त्र्यंबक्या त्रयीरक्षका त्रयीतांडवेद्या तुझ्या कृपाबळे समस्त त्रयोदश अध्यायपर्यंत कथिले शिवलीलामृत. आता कळसाध्याय चौदावा. तेरावा अध्यायी शिवगौरी लग्न सांगितले स्वामी कीर्तिकां कार्तिकांचे जनन. यावरी शौनकादिका लागून सूत सांगे नैमिषारणी सिंहावलोकने तत्वाता परिसा गजास्य षडशांची कथा दोघेही धाकुटे असता जगदंबा खेळवी प्रीतीने. गजतुंडा ओसंगा घेऊन विश्वजननी देत स्तनपान शुंडादंडे करून दुग्ध ओढिती गजास्य. अंबेच्या पृष्ठावरी प्रीती शुंडा फिरविती गणपती शुंडेत पय सांडवूनी पशु खापरती बोलवते तेधवा म्हणे हे घेई का अमृत ब्रह्मादिका जे अपात्र. स्कंद बोले क्रोधायुक्त उच्छिष्ट तुझे न घेमी. षडानन म्हणे चराचर जननी लंबा नकासिक मज लागुनी उच्छिष्ट दुग्ध देतो पाहे लोचनी सांग मुडानी काही याते. शुडेसी धनु धरुनिया खल पांडुकाय ये वेळे माते याचे नासिक विशाळ आगळे का होयसे केले तुवा. चंद्र इंद्र मित्र निर्जर मूर्ती प्रसवली स मनोहर परी हा लंब नासिक कर्ण थोर दंत एक बाहेर दिसतसे ऐसा का प्रसवलीसी बाळ. एकता हासे पयफने धवल धराधरेंद्र नंदिनी वेल्हाळ तिसी हास्य नोटापे. स्कंद म्हणे जननी पाही यासी उतरी मज स्तनपान देई. मग जगदंबेने लवलाही विघ्नेशा खाली बैसविले. षण्मुख आडवा घेऊनी स्तनजो खाली त्यांच्या वदनी पांचही मुखे आकन आक्रंदोनी रडो लागली तेधवा. ते दो देखोनी गणनाथ पोट धरोनी गदागदा हसत म्हणे तुवे अंबे तुझा हा कैसा सूत हाक फोडित आक्रोशे. एक स्तन घातला यांचे वदनी आणिक पांच आनसी ओट कोठोनी ऐसे एकता पिनाक पाणी काय हंसोनी बोलत काय म्हणतो गजवदन ऐसा का प्र प्रसवलीस नंदन. यावरी अर्पणा हास्य सुहास्यवदन प्रतिउत्तर देतसे म्हणे हा तुम्हा सारखी झाली वंदना. तुम पंचमुख हा षण्मुख पूर्ण एकता हसला त्रिनयन पुत्र होऊन सुखावे. यावरी षण्मुख आणि गणपती लीला कौतुके दोघे क्रीडती विदो विनोदे कलह करती अंतरी प्रीती अखंड दोघेही रडता एकोनी धावोनी आले जगत्रय जननी वक्रतुंडासी हृदयी धरोनी म्हणे बाळ काय झाले तव. तो म्हणे स्कंदे येऊन अंबे धरिले माझे कर्ण बोलविला एक कठीण वचन तुझे नयन सान करी. जगदंबा मग हासोन अग्निसंभूपा प्रती बोले वचन गजवदनासी कठीण भूष भाषण ऐसे कैसे बोललासी. स्कंद म्हणे तर्जनी उचलोन येणे मोजिले माझे द्वाश द्वादश नयन. यावरी हैमवती हासोन एकदंता प्रती बोलत म्हणे दे म्हणे हे तुवा अनुचित केले कुमाराचे नयन कामा मोजिले. यावरी ग नागानन बोलले एके माते अनन अन्याय याचा शा माझी शुंडा लंबायमान येणे मोजली चवंगे घालून अन्याय हा थोर त्रिभुवनाहून करी ताडव अंबेयासी. यावरी स्वामी कार्तिक बोलत अंबे माझे येणे मो मोजिले हस्त. यावरी करीमुख बोलत मैना कभमिनी भगिनी एक एक पा याचा अन्याय एक सांगेन एकता तू यासी करिसील ताडन. नागात्मजा आणि त्रिलोचन सावधान होऊन एकती इभमुख म्हणे भेडसावून मज बोलिला हा न सहावे वचन तुझे पोट का थोर पूर्ण मोदक बहु भक्षिले. ऐसे एकता मृडानी दोघांसी हृदयी धरी प्रीती करुणी दोघांसी प्रिय वस्तू देऊनी समजाविले ते धवा. यावर मदनांतक पाहे सिंहासनी बैसला आनंदमय जगदा जगदंबा मुखाकडे पाहे हास्यवदन करुणया. यावरी विरूपाक्षा बोलत का हो हास्य आले अकस्मात. यावरी त्रैलोक्य माता म्हणत नवल एक दिसतसे तुमच्या जटामुकुटात ललनाकृती काय दिसत तुमची करणी अद्भुत पद्मजड बिंडोजा समजेना. कैलासपती म्हणे इभ गमेन हरिमध्ये मृगशाव कयनेन मस्तकी जळ धरिले वर्णाने बिंबाधरे पिकस्वरे. यावरी चातुर्य सरोवर मराळी हेरंब जननी म्हणे कपाळ मोळी जळांतरी स्त्रीचे वदन वेळी दिसे मज भालनेत्रा. यावरी बोले कैलास राज विद्रुमाधरे मुख नव्हे ते वारिज शोभायमान सतेज टवटवीत दिसतसे. यावरी सल सजल जलद वर्णा स्कंद माता म्हणे पंचदश नयना कुरळ केश व्याघ्र चर्म वसना कृष्णवर्त दिसतासी. यावरी बोले पंचवदन कमळी मिलिंद हे सुगंध बैसोन नसतेची पुससी छंद घेऊन रामारमण सहोदरी. यावरी बोले भुजंग त्रिवेणी कमळासी भोवया का खडका पाणी तुमच्या वाय मायेची विचित्र करणी अन्माय श्रोती नेनती. यावरी बोले हिमन जमात भुकुट्या नव्हे पाहे त्वरित सिल लहरी तळपत दृष्टी तरळली तुझी का हो. यावरी सकळ प्रेमदन प्रेमदांची स्वामिनी बोले कुंभ कंठी कमंडलुस्तनी म्हणे कैव कैरवास नेत्र पा पिना पिनाकपाणी का हो दिसती आकर्ण ते आकर्ण ते. यावरी शफरी ध्वज दहन बोलत कमळा भोवते नीर बहुत नेत्र नवते मीन तळपत हसंगमने निरखी बरे. अनंत गुण परिपूर्ण वेल्हाळ त्रिपुर सुंदरी बोले प्रेमळ म्हणे राजीवा स्तनयुगुळ कमंडलू ऐसे दिसता का. यावरी बोले त्रिशूळ पाणी ऐसे वसुधारा धर नंदिनी. ते स्तवन नव्हते दोन्ही विलोकुनी पाहे बरे. गंगा हृदयाचे दोन्ही तीरी चक्रवाके बैसली साजिरी. दुर्गा म्हणे मदनदारी बहुत साहित्य पुरवितसा. एकाचे अनेक करून दाखविले हे त्रिभुवन. म्हण तुमचे मौनचे धरावे चरण बोलता अप्रमाण न म्हणावे. मग मांडूनिया सारी पाट खेळती दाक्षायणी निळकंठ. ज्याचे खेळ ऐकता वरिष्ठ भक्त होती निज तिजरगी. दोघे खेळता आनंदघन तो आला कमलोद्भव वंदन. ब्रह्मवीणा वाजून वाजवून करी स्तवन अपार. मग क्षण एक स्वस्थ होऊन खेळ विलोकी नारद मुनी. म्हणे पण कैवल्य वाचुनी रंग न ये खेळाते. दोघांसी मनातले ते बहुत मानले ते बहुत. मग पण करुण्या खेळत जिंकली त्यासी एक वस्त आपुली द्यावी निर्धारा. तो प्रथम डाव तेच क्षणी जिंकती झाली मेदांक नंदिनी. व्याघ्रबर घेतले हिरोनी नारद मुनी हसतसे. दुजाही डाव जिंकता भवानी घेतले गजचर्म हिरोनी. एकामागे एक तेच क्षणी दहाही आयुधे घेतली. जो तो डाव जिंकी भवानी सर्व भूषणे घेतली हिरोनी. शेवटी कौपीनही सांडोनी शंकर झाला दिगंबर. सुरभिपत्र जिंकला तोही देवीने कापू आपुला केला. नारद गदा गदा हंसिला काय बोलिला शिवासी. म्हणे स्त्रीने जिंकले पण करून गेला तुझासी महिमा पूर्ण. सृष्टी अवघी मायाधीन तू निर्गुण निर्विकार. चराचर आहे मायाधीन तुझ इने दिधले सगुपन. एरवी तू अव्यक्त पूर्ण तुझ कोण पुसत होते. एव तू मायाधीन झालासी पूर्ण. आता भक्तांसी कैसे दाविसी वदन. ऐसे एकदा भाललोचन गेला रुसून घोरवना. इतुक्या कृत्य करून गेला तेथुनी ब्रह्मनंदन. शंकरे सर्व संग टाकून निरंजनी वास केला. शोधिता न पडे कोणासी ठाई योगी ध्याती सर्वदा हृदयी. न कळे मुळाग्र कोठे काही जाती कुळ नसेची. नामरूप गुणातीत गोत्रवर्ण आश्रम विरहित. चहु देहांसी अतीत कोणा अंत न कळेची. असो जगदंबा संख्या घेऊन या वान वानासी चालली शोधावया. गिरिकंदरी मठ गुहा शोधुनिया भागली बहुत जगदंबा. सर्व तीर्थे शोधली सवगे बहुतांसी पुसला त्याचा मार्ग. जो शोधिता अष्टांग योग योगिया ठाई पडेन. चंद पंचाग्नी साधन धूम्रपान जटाधरी नग्न मौन. एकी सदा झाली झाकिले नयन एक गगन विलोकित. एक उभेची निरंतर एक घेती वायूचा आहार. त्यांसही पुसता श्रीशंकर कोठे आहे न बोलती. एक करीती सदा यज्ञ एक करती हिंसा बलिदान. तरी ते धुरे डोळे धरून कष्टी होती सदा. एक चौसष्ट कळा दाविती एक चौदा विद्या मिरविती. एक वाद विवाद निगवती करीती बहुत भाले. एक सांगती पुराण एक नाचती उड्या घेऊन. लोकांस सांगती उपदेश ज्ञान परी उमार मन दुरावला. एक नाशिती कुश मृत्तिका उदक म्हणती आम्ही इतुकेनी पावन देख. त्यांसीही पुसता कैलास नायक न पडे ठाई तत्वता. जे आदिमाया विश्वजननी अनंत शक्तींची स्वामिनी. ते श्रमले नाना साधनी इतरांची कहाणी काय तेथे. ठाई पडावया शूर स्वरूप क्षीराब्धिजापती करी तप. मग करी साक्षेप निषिदिनी याची लगी. ऋग्वेद स्थापित कर्म यजुर्वेद बोले ज्ञान निस्सीम. उपासना मार्ग उत्तम अथर्वण स्थापितसे. सामवेद सांगे गायन न्यायशास्त्री भेद गहन. म्हणती ईश्वर समर्थ जीव सान त्यांचे पद न पावती ते. मीमांसक स्थापती कर्ममार्ग सांख्य प्रकृती पुरुष विभाग. पातंजली सांगती योग शब्द विभाग व्याकरणी. सर्व निरसुनी उतरले उत्तम वेदांती म्हणती तेची ब्रह्म. तो शिव ब्रह्मानंद परम वेदाशास्त्र अगम्य जो. त्या शिवांचे नाम घेऊनी जगदंबा बाहे घोर कणी. सकळ अभिमानी टाकुनी वल्लभा मी शरण तुते. सकळ तत्वे शोधिता साचार शेवटी होय साक्षात्कार. हेचा हिम हिमाचळी त्रिपुरहार विलोकिला जगदंबेने. तो सातो सुखी झाला तल्लीन झाकिले असी पद पंचदश नयन. देवी म्हणे श्वशुरगृही देऊन रहिवासी केला असे. अर्पणावनी विचारी याची रूपे जवळी जाऊ तरी तरी मजवरी व ए अवसरी क्रोधायमान होईल. मग भिल्लीचा वेश धरून मयूर पिच्छाचे केले वसन. अनुपवेश धरून मुरहर भगिनी चालिली. अनंत कमळ भवांडमाळा त्रिभुवन सुंदरी गुंफी हेळा. तेनी स्मरहर मोहिला नृत्य गायने करुनिया. अनंत शक्ती भोवत्या विराजती विमानी अष्टविनायका अष्टनायिका तन्मय होती. किन्नर गंधर्व आश्चर्य करती गायन रीती ऐकोनिया. वैरभावे वनचरे विसरती आहार त्याजिला तन्मय होती. नद्यांचे जलप्रवाह खुंटती पक्षी विसारती देहभाव. निश्चळ झाला पवन विधुकुरंग गेला वेधोन. कुंभिनीभार सांडून फनपती फणीपतीवरी उभाये. अंगीचा सुटला दिव्य आमोद देव पाहती वाहून होऊनी षटपद. नृत्य करिता भाव विविध दावी नाना प्रकारीचे. शीतलत्व दाहकत्व सांडोन वाटे ताटक झाले विधू चंडी करण किरण. देवलना म्हणती ओवाळून इजवरून जावे समस्ती. द आदिजनींचे अपार लाघव नेनती शक्रादिका कमलोद्भव. दिव्य हिरणखानीचे वैभव दंततेजे झांकिले. दंतपतीचा झळकता रंग खेडे ते हिरे होती सुरंग. तनुचा सुगंध अभंग नभ भेदुनी वरी जाया. प पदमुद्रा जेथे उमटत सुवास कमळे तेथे उगवत. जेतियाच्या परागास वेधोनी वसंत प्रदक्षिणा करी प्रीतीने. अनंत विद्युत्कल्लोळ तैसे स्वरूप तेज निर्मळ. नेत्र उघडोनी ज्वाश जाश्वनीळ पाहता झाला तेदवा. पायी पैंजण नुपरे रुंझुती त्याची शुद्ध घंटा रसाळ गर्जती. करीची कंकणे झंकारती नृत्य घसरसिंच. भूल प्रताप चाप चढवुनी कामसूत्र विद्धला नयन काटक्ष बाणी. मनुकुरंग पाडिला धरणी.
सुरवरा करणी न कळीची. दिव्य स्वरूप विलोकित पूर्ण. पंचबाणे व्यापिला पंचवदन. तप ध्यान विसरून वृत्तांत पुरसे तियेते. म्हणे तू नारी कोठिले कोण. कामा कामानळ शांतवी वर्षोनी घन. तुझे स्वरूप लावण्य त्रिभुवनी ऐसे तुझे नाही. तुझा वदन इंदू विलोकून चकोर झाले माझे नयन. आतावरी मज लागून तुझ आ आधा आधीन मी झालो. यावरी बोले भिल्लीन उमे येसी ललना टाकुनी. का बैलासी घोरवनी कैल कैलास भुवन त्याजनिया. मी तो परिनारी निश्चित न वरी न खडेच कदा सूत. तुवा मन जिंकले नाही यथार्थ तरी तपस्वी कैसा तू. यावरी बोले पिनाकपाणी मी दुर्गेवरी आलो रुसोनी. तिचे मुख न पाहे परतोनी नाव स्वप्नी नचे घेची. यावर भिल्लीन बोलत पती माझा रागिष्ट अत्यंत. हे त्रिभुवन जाळती लक्षणात अणुमात्र गोष्ट कळताची. यावरी बोले जगन्नाथ ती बहुकाळाची कठीण अत्यंत. दक्षयागी उडी घालीत क्रोध अद्भुत तियेचा. पुढे गेली पुढे गेली पर्वताचे पोटी. मागुती तिसी वरी की धुर्जटी. परी ती कवटाळीन मोठी अतिकपटी मी जाणे. भिल्लीन म्हणे एकिले कानी तू कपटी आहेस तिजहुनी. शिरी ठेविले स्वर्धुनी भोळी भवानी अत्यंत. दुर्गे ऐसी पट्टराणी टाकोनी का हिंडसी वनी. परललना देखोनी नयनी गळा येऊनी पडा पाहसी. मागुती बोले कैलासनाथ क्षणांत सृष्टी घडामोड करीत. शुभ निशुंभादी दैत्य युद्ध करुनी नर मर्दिले तेने. ते जरी येथे आली धावून उदंड प्रार्थना केली पूर्ण. तरी मी नच जाय परतोन कैलासासी निश्चये. तीसी मीन परी संभाषण तुची वरी मी झालो तुझ आधीन. जिकडे नेसिले तिकडे येईन वचनादी तुझ्या मी. यावरी बोले गारू गोराटी भवा भवानी बैसली तुझ्या पाठी. दोन वेळा वरली दुर्जटी तीच गती हे केली. मग माझा पा पाड काय तुझ केव्हा टाकीन जाशील न कळे मज. द्युतीपण खेळता सहज तुझे त्वांची हरविली. न बोलेची मद मदन दहन भिल्लीनी मागुती करी नित्यगण. मग उठिला पंचदश नयन तिसी आलिंगन द्यावया. अंबा चालिली सत्वर दीर्घ शब्दे बोले त्रिपुहर. मुख मुख शशी दावी सुंदर भाक गेही मे पेमाजी. तू मज कामाळ घाली येऊन मी न जाय तुझ भाक मी न जाय तुझ टाकोन. मग जगदंबा बोले हांसोन यावे भुवन माझिया. मग तुझी होऊनी कामिनी अवश्य बोले खटक पाणी. मदनांतक वेधोनी कैलासासी नेदला नेला तेधवा. सिंहासनी बैसोन षोडोपचारे केले पूजन. देवीने दृढ धरिले चरण कंठीमाळ घातली. देवी आपुले स्वरूप प्रकट करी तटस्थ आहे त्रिपुरारी. मग हासती परस्परी एकमेका पाहोनी. शिव म्हणे धन्य भवानी त्वाची आणिले मज समजवणी. सूत शौनकादिका लागुनी कथा सांगे विचित्र. करी वीणा घेऊनी ब्रह्मसूत शिवाजवळी काला अकस्मात. हे विश्वंभर विश्वनाथ तुझे भक्त देखील बहु. परी कांती नगरी श्रियाळ धीर गंभीर उदार सुशील कीर्तीने भरले दिग्मंडळ सात्विक केवळ क्षमावंत तेने घातले अन्नसत्र झाली वर्षे दहा सहस्त्र इच्छा भोजन दान पवित्र अतितांप्रती देतसे. अवनीवरी जे अगम्य वस्त भोजनी मागिली अकस्मात ती प्रयत्ने आणोनी पुरवित शिवभक्त थोर तो. ऐसे नारद सांगता वर्तमान त्याच्या गृहाप्रती पंचवदन कुचळ अतिवेश धरुण येता झाला ते समयी अंगणी उभा ठाकला येऊन परमकोपी जेवी दावग्न दुष्टवचन बोले कठीण रूपही संपूर्ण कुचळीत. म्हणे मज देई इच्छा भोजन नातरी जाते सत्व घेऊन. स्त्रिया चांगून येऊन पाय धरती सद्भावे आणूनी बैसली आसनी त्याची क्रोध वचने सोसूनी षोडोपचारे पूजा करुनी कर जोडूनी ठाकती पुढे मागा स्वामी इच्छा भोजन. एरू म्हणे नमराचे नरमांस देई आणून तू चोर आणिसी धरून त्यासे मास न घे मी धरुणी आज माझा उप उद्देश विकत आणिलासी मनुष्य ते न घे मी निशेष सत्य सत्य त्रिवाचा. चांगुना म्हणे कर जोडूनी मी आपुले मांस दंत करी भोजन. स्त्रिया म्हणे म्हणे मानले पूर्ण माझे मांस देतो मी. येरू म्हणे तुम्ही पवित्र तत्वता परी सर्व याचकांचे माता पिता तुम्हा दोघांसी भक्षिता अन्नसत्र खंडेल तर तुमचा एकुलता एक स्नेहाळ पाच वर्षाचा चिलिया बाळ बत्तीस लक्षणी वेल्हाळ तो मज देई भोजन. ऐसे एकता वचन माया मोहजाळ दूर करुण म्हणती अवश्यचा घेऊन मग सदाशिव बोलत मी काय आहे वृक व्याघ्र रीस भक्षूच तव पुत्रांचे मांस उबगन मानुनी विशेष पचवूनी घाली मज आता मायमोह धरून कोणी कराल जरी रुदन तरी मी जाईन उठोन सत्व घेऊनी तुमचे अवश्य म्हणून पतिव्रता उभी ठोको ठाकोनी बाहेर निजसुता म्हणे बाळा चिल्ल्या गुणवंता खेळावया कोठे गेल्यासी तुझ लागी खोळंबला अतीत बाळा माझ्या येई धावत. ऐसे ऐकता अकस्मात बाळ आला धावनी अतितासी करुणी नमन माता पितयासे धरी चरण माता म्हणे तुझे पिशित दान अतीत मागतो राजस. बाळ बोले स्नेह करुण हा देह म्या केला शिवार्पण कर अतीत होता तृप्त पूर्ण उमारन संतोषले. ऐसे एकता झडकरी बाळ घेतला कडीयेवरी पाकळशाळे भितीरी भितरी घेऊन गेली वदवया चिलायासी चुंबन देऊन हृदयी धरिला प्रीती करुण बाळ म्हणे पुढती येऊन तुझ्या उदरा जननीये मायजाळ सर्व सोडोनी मन केले वज्राहू वज्राहुनी कठीण चिलियाचे शिर छेदून काढिले मांस अंगीचे आपणासी पुत्र नाही म्हणोनी शिरमळ ठेविले पहावया शिरांची पाक करुनिया उठवी भोजन अतित्याते. अतिदृष्टी दृष्टा श्री शंकर अनंत ब्रह्मांडांची समाचार सर्व ठाऊक सूत्रधार कळले शिर ठेवले ते उठोनी चालिला तात्काळ धावती चांगुना श्रीयाळ येऊ एरू म्हणे कळले सकळ शिरकमळ ठेविले सर्व गात्रांत गात्रांत शिर प्रधान तेचे कैसे ठेविले वंचून तव मी दोघे धरिती चरण तेही पचवून घे घालितो. शोभन धावा अंतरी नेनतपणे चुकलो जरी तरी सर्वज्ञा तू क्षमा करी सत्व आमुचे राखावे. मग बैसला आसनी येऊन म्हणे शिरी येई बाहेर येऊन घेऊन उखळांत घालुनी कंडन मज देखता करी आता. अश्रू आलिया तुझ्या नयनी की कष्टी झालिया अंतकरणी. तरी पुत्र गेला सत्वास हो होनी सत्वास हानी करुणी जाऊनी तुमच्या अवश्य म्हणे नृपलना शिर आणोनी करी खंडना. सत्व आहे कैलासराना अंतरी सद्गद होऊनी निजस्तवाचे उखळ धरिले धैर्याचे करी मुसळत. कांडीत बैसली वेल्हाळ निर्धार अचळ धरुनिया अतीत मने परममंगळ गीत गाय रसिक सुधाळ. खंदी करिता पयफेन धवल दुरावले पण पा सद्भाव सरोवर विलासिनी कमलोदृदय नृपकामिनी. ही निच्चाळ गंगा भरुनी जात मर्यादा धाव धरुनिया. तिचे पाहता निजवदन काळवंडला रोहिणी रमण. मृगशावाक्षी गुणविधान उपमा नाही स्वरूपाते. म्हणे कोल कोमलांगा बाळा सुकुमार सुलक्षणा सुशीला नृपकिशोर सुवास्य वक्त्रा राजीवनेत्रा येऊनी उदार धन्य केले. तू सुकुमार परम गुणवंता माझे निष्ठुर द्याव घाव घालती माता तुझविन परदेशी आता दुबळी भन्नंग झाले मी. कुचमंडली अतिसुंदर कंचुकी बाहेर फुटल्या दुग्धधारा की की भुलिंगासी एकसरा गळत्या लाविल्या तियेने. म्हणे अतीत जाऊनी अवधारी जाऊ दे राजद्वारी बाहेरी देह त्यागीन ते अवसरी. याही धीर न धरे पै कैलासपंथ लक्षुन सखाया एकला जातोसी मज टाकून. तुझे संगती मी येईन रा उभा राहे क्षणभरी. तू मोक्ष द्वीपा द्वीपाचे केने भरून जासी कैलास राजपेठ लक्षून. तुझे संगती मी उद्धेरन मज टाकूनी जाऊ नको. उदकाविन जैसा मीन तैसे मी तान्हा तुझविन. म्हणजे हृदय निर्दय कठीण लोकांत वदन केवी दाऊ. तुझी माऊली मी म्हणता लाज वाटे रे गुणवंता. तू आपुली सार्व सार्थकता करुणी विलासी शिवपदा. हे त्रिभुवन शोधिता सकळ तुझ ऐसे तुझ ऐसा न दिसे बाळ. मग तुझे पचवूनी तात्काळ उठा म्हणे अतिता ते. अतित म्हणे अवनीपती उठा तुम्ही यजमान माझे पती. ऐसे ऐकता श्रिया नृपती झाला चिंती संकोचित. चांगुना म्हणे नृपनाथ सत्वर राखावे सत्वर आता. विणमुख जाऊ न द्यावे अतिता मनी चिंता न धरावी. नवा मास राही वाहिला म्या उदरात तुम्हास जडे नव्हे चौप्रहात. पोटीचा पोटी घालिता सूत चिंता काय नृपश्रेष्ठ. राव बैसला पंक्तीसी ताट ठेवे वाढुनी आणिले वेगेसी. अति म्हणे चांगुनेसी तूही येई सवेग. अवश्य म्हणोनी झडकरी येऊन या बैसली नृपसी सुंदरी. यावरी अतित म्हणे तुमच्या मंदिरी अन्न न द्यावे सर्वथा. अग्निपुत्रिकेचे न पहावे वंदन वदन. मग तेथे कोण घेईल अन्न? दीपेविन शून्य सदन पुत्राविन ते तेवी तुम्ही. नासिकवांचोनी वदन की वृक्ष जैसा फळाविन की बुबुळांविन जैसे नयन शून्य सदन तुमचे तेवी. तव ती दोघे बोलती सद्गतीत म एक होते तो अर्पिला सूत. चांगुना म्हणे गेले सत्व अतित विन्मुख जाईल आता. एक बाळ तो दिदला भोजनासी. आता महाराजा सत्व किती पाहासी. ऐसे बोलता चांगुनेसी अद्भुत गहिवर दाटला. म्हणे सत्वही बुडाले सकळ वृथा गेले माझे बाळ. मग कंठ मोकळा करुणी स्नेहाळ हाक फोडी चांगुना. नयनी चालिल्या प्रेमाश्रुधारा. म्हणे आहा शिव कर्पूर गौरा. दीर्घ दीर्घस्वहे आहे बाहे उमावारा. पावस्तवरी या कांती आहा झाले वशखंडन. ते दोघे देखती पुढती पुत्रवदन. ऐसे एकता अतिताचे नयन स्त्रवो लागले प्रेमभरे. बाहेर फुटली मात वळसा होते थोर नरकात. लोक तुम दुःखे वक्षस्थळ पीडित राजकिशोर आठवणी. विमानी दाटले सुरवर म्हणती धन्य प्रतिव्रत सत्वधीर. ईस प्रसन्न होऊनी श्रीशंकर काय देईल ते कळची. अतीत म्हणे चांगुनेसी जे प्रिय आले तुझे मानसी ते मजसी माग सद्गुणा सद्गुरुनासी. यावर यती काय बोले. मग पुत्रिक म्हणतील लोक हा दुर्डेनी काढी कलंक धुवोनी काढी कलंक. ऐसे एकदा कैलास नायक बोलावी म्हणे पुत्रासी. सत्य मानुनी अतिवचन दीर्घ हांक फोडिता चांगुन. म्हणे जिल्ह्या गुण निधान येई स्नेहाळा धावुनी. अतित तुजविन न घे ग्रास कोठे तृप्त गुंतलासी खेळावयास. माझे ताने तू पाडस सत्व राखे ते येऊनिया. तू न ये तू न येसी जरी धावून तरी माझा जाऊ पाहे पाहे प्राण. दश दिशा विलोकून चांगून आहे ते धवा. मागुती हाक फोडी वेल्हाळ तो जैसे उगवे मित्रमंडळ. तैसा धावेची आला बाळ पाहे स्त्रिया स्नेहभरे. अतीत स्वरूप टाकोनी शिव प्रकटला निजरूप पूर्ण. दशहस्त पंचवदन दिनोद्धारण जगद्गुरु. चिलिया शिव हृदय धरिला निज अंकारी बैसविला. स्त्रिया चांगुना ते के वेळा पायावरती लोळती. सुरवर सुमने वर्षिती अपार दंदुर्भिनादे कोंदेल अंबर. आनंदमय झाले नगर धावती लोक पहावया. शिव आणविले दिव्य विमान स्त्रिया चांगुना दिव्य रूप होऊन. चिलियासी हंसुनी स्थापून छत्र धरिले तयावरी. सचिवांस निर्वुनी राज्यभार विमानी बैसली सत्वर. निजपती जगदुद्धार श्री शंकर स्थापितया. कांतीनगरी सौख्य उदा अगाध त्रिभुवनी न माये आनंद. श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद अभंग नविटे कलत्रयी. Shivlilamrut ग्रंथ झाला चतुर्दश अध्याय प्रत पर्यंत. चौदा विभुवनाचे सार यथार्थ चौदा अध्याय निर्मिले. की चौदा अध्याय विद्याचे सार चौदा गाठींचा अनंत परिकर. की चौदा पदे निरंतर गर्यावर्जन घडे हे. की चतुर्दश रत्नांचा प्रकाश येथेची झाला एकस एकरस एकरस. की चौदा चक्रे निःशेष प्रिय चौदाही लोकांते. की चौदा कांडे वेद. की चौदा कोहळी द्रव्य प्रसिद्ध. की चौदा कोरड्या शुद्ध शिवमंदिरे निर्मिले. श्रवण पठन लेखन निदिध्यासन अनुमोदन परमप्रीती करिता ग्रंथरक्षण फल समान सर्वांसी. इतुक्यासही शिव होऊनी माऊली करील निजांगाची साऊली. आयुरारोग्य ऐश्वर्य सकळी ग्रंथश्रवणे प्राप्त होय. आधी व्याधी जाय निरसोन वंध्याही वंध्याही पावे सूत्र संतान. ग्रामा गेला बहुत दिन पिता बंधू भेटले. घरी संपत्तीची दाटे बहुत ऋणमोचन होय त्वरित. शत्रुक्षय यथार्थ दक्षिणमुखे वाचिता. शत आवर्तने करिता भक्तियुक्त पोटी होय शिवभक्त सूत. ज्याच्या घरी असेल हा ग्रंथ पिशाचभूत नरिग तेथे. त्रिमास करिता नित्य आवर्तन सर्व संकटे जाती निरसोन. भावे प्रचिती पाही वाचून नाही कारण अवा अभाविकांचे. सोमवारी ग्रंथ पूजन अथवा प्रदोष काळ शिवरात्री लक्षून शुचितभूत होऊन करावे शयन. स्वप्नी प्रकटोनी शिवसंगे जे जे पडेल संकट ते ते निवारील नीलकंठ. चौदा अध्यायाचे फळवरिष्ठ वेगळा वेगळा वेगळाले लिहिले असे. प्रथम अध्याय मंगलचरण दर्शा दशार्याचे आख्यान. कलावतीने पती उद्धरला पूर्ण हेची कथन निर्धारे. द्वितीय अध्याय निरूपण शिवरात्री कर्म विपाकथन. तिसऱ्यात गौतमे कथा सांगून कल्पाशमापाद उद्धरिला. चौथ्या चौथ्यात महाकाळ लिंगाचरण गोपका गोपबाळ गेला उद्धरून. पाचव्यात उमने पुत्रा बाळून राज्य स्थापिला शिवप्रसादे. सहावा अध्याय अतिरस्की सीमंतिनी आख्यान पुण्यकारक. सातवा आठवा सुरस कौतुक भद्रायुरोगाचे कथन पै. नवमात वा वामदेवांचे आख्यान सुरस दुर्जय राजा झाला राक्षस जन्मदुःखे कथिली बहुसव बहुवस अतिसुर अध्याय ते. दशाव्यात शारदा आख्यान. अकराव्यात रुद्रा रुद्राक्ष महिमा पूर्ण महानंद केली उद्धरण भद्रसेनावर तरला. बाराव्यात विदुर बहुला उद्धार विष्णूने मारदिला भस्मासुर. तेराव्या अध्यायात समग्र शिवगौरी विवाह पाय. चौदाव्यात शिव अर्पणा विनोद गौरी भिल्लीन झाली प्रसिद्ध. पुढे श्रियाचरित्र अगाध. चौदावा अध्याय संपूर्ण हा. श्रीधर स्वामी ब्रह्मानंद आनंद संप्रदाय परम आगाध श्री सागरी गोविंद आदी उपदेशी कमलोद्भव येथे थुनी अत्री ऋषी प्रसिद्ध. पुढे पूर्ण ब्रह्म दत्तात्रय अगाध त्यापासून सदानंद रामानंदा यथी तेथोनी तेथोनी अमलंग अमलानंद गंभीर मग ब्रह्मानंद उदार त्यावरी कल्याणी राहणार. सहजानंद यती यतिद्र पे तेथोनी पूर्णानंद यतिशुद्ध त्या पावसाव तिमाह पतिमा पितामह दत्तानंद पिता तोची सद्गुरु प्रसिद्ध. ब्रह्मानंद यतिज्ञ यतिज्ञ जो पंढरीहुनी चारी योजने दूरी. नैऋत्य कोणी मनाझरे नगरी देशलेखक निर्धारी. पूर्वाश्रमी ब्रह्मानंद पुढे पंढरीसी येऊनी केले तेथे संन्यास ग्रहण तेथेची समाधिस्थ होऊन अक्षय वस्ती केली पै. तो ब्रह्मानंद माझा पिता. सावत्री नामे माझी माता वंदुनी त्या उभयंता. शिवलीलामृत ग्रंथ संपविला. शके सोळाशे चाळीसी विलंबी नाम संवत्सरास शुद्ध पौर्णिमा फाल्गुन मास रविवारी ग्रंथ ग्रंथ संपविला. ब्रह्मकुंडमालीच्या तीरी द्वादशमती नाम नगरी अध्यात ग्रंथी निर्धारी तेथेची झाला जाणीजे. शिवलीलामृत ग्रंथ अध्यात चतुर्दश अध्यायपर्यंत. जय जय शंकर उमानाथ. तुझ प्रित्यर्थ हो का सदा अर्पणा जीवना कर्पूर गौरा ब्रह्मानंदा जगद्गुरु धारा श्रीधर हृदयाब्ज भ्रमरा अक्षर अभंग दयानिदे. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदक पुराण ब्रह्मोत्तर खंड सदा परिसत सज्जन खंड चतुर्दशाध्याय गोढा ओव्या कंद. श्री सांब सदा शिवार्पणमस्तु. श्री भवतु शुभम भवतु. हर हर महादेव.
Shivlilamrut parayan समाप्तम. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल किंवा हा Shivlilamrut parayan अध्याय आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.